नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट आणि खमंग अशी शेवगा फ्रायची रेसिपी. ज्यांना शेवग्याच्या शेंगा आवडत नाही, शेवग्याच्या शेंगांची भाजी आवडत नाही, ते देखील अगदी खूप आवडीने हे शेवगा फ्राय खातात. कमी तेलामध्ये झटपट हा शेवगा फ्राय बनतो. तुम्ही रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा एखाद्या पार्टीसाठी स्टार्टर म्हणून देखील हे बनवून बघा. सगळेच खूप आवडीने खातील, लहान मुलांना देखील हे खूप आवडेल याची मला खात्री आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. मसाला शेवगा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव किलो शेवग्याच्या शेंगा. शेंगा पाण्याने स्वच्छ धुवून मी त्याची साल काढून घेतली आणि ह्या प्रकारे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहे. ह्या शेंगा वाफवण्यासाठी कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवा. यावर झाकण ठेवू आणि फक्त 2 मिनिटांसाठी ह्या शेंगा आपल्याला वाफवायच्या आहे. शेंगा खूप जास्त शिजवायच्या नाही, अगदी अर्धवट आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहे. ह्या शेंगा फक्त 2 मिनिटांसाठी मी वाफवून घेतल्या. आता आपण गॅस बंद करू आणि ह्या शेंगा काढून जरा थंड करून घेऊया. ह्या चाळणीमध्येच अशा निथळत ठेवा, यातील पाणी निथळून जायला हवं. बघा, थोड्या मऊ झाल्या आहे, अर्धवट ह्या शेंगा शिजल्या. आता ह्या वाफवून गार झालेल्या शेवग्याच्या शेंगा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊ. यामध्ये वाफेचं पाणी राहायला नको याची काळजी घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून धणेपूड, 1 टीस्पून जिरेपूड, पाव टीस्पून मिऱ्याची पूड, चिमूटभर हळद घालू, चवीनुसार लाल तिखट घालूया, अर्धा टीस्पून कसुरी मेथी. ह्या कसुरी मेथीमुळे खूप मस्त फ्लेवर याला येतो. अर्धा टीस्पून ठेचलेला लसूण घालूया, कोथिंबीर आणि 1 टीस्पून दही घालायचं आहे. खूप दही घालू नका, फक्त 1 टीस्पूनच दही घाला. जास्त दही घातलं तर ह्याला पाणी सुटेल. आता आपण हे अगदी व्यवस्थित मिक्स करूया. सर्व मसाले या शेवग्याच्या शेंगांना आपल्याला चोळून घ्यायचे आहेत. तुम्ही लसूण खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. लसूण न घालता देखील याची चव खूपच मस्त येते.
आता आपण यावर झाकण ठेवू आणि हे मसाले या शेवग्याच्या शेंगांमध्ये मुरण्यासाठी आपण 15 ते 20 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देऊ. हे बघा, ह्या शेवग्याच्या शेंगा 15 ते 20 मिनिटांसाठी मस्त मुरल्या आहे. हा मसाला याला छान कोट झाला. इथे एका पसरट ताटामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून बेसन घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेणार आहे. कॉर्नफ्लोअरमुळे हे छान मस्त कुरकुरीत होतात. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ देखील इथे वापरू शकता. अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे. या पिठांना पुरेल एवढंच मीठ घाला आणि या पिठांना पुरेल एवढंच लाल तिखट. शक्यतो काश्मीरी मिरचीचं तिखट वापरा, म्हणजे रंग खूप छान येतो. आता आपण हे मिक्स करूया. हे छान मिक्स झालं. आता यामध्ये आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहे. एक एक करून ह्या शेवग्याच्या शेंगा घाला आणि ह्या प्रकारे ह्या पिठामध्ये आपल्याला ह्या जरा घोळवून घ्यायच्या आहे. आपण जे दही मीठ याला लावलं होतं त्यामुळे हे छान याला कोट होतं. जास्तीचं जे पीठ असेल ते इथे झटकून टाका. या प्रकारे असे कोट करून घ्या. इथे सर्व शेंगा मी कॉर्नफ्लोअर आणि बेसनच्या मिश्रणामध्ये घोळवून घेतल्या. इथे फ्राईंग पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. याऐवजी तुम्ही तवा देखील वापरू शकता. यावर आता आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा ठेवायच्या आहे. ह्याला अगदी डीप फ्राय करायची गरज नाही. तुम्ही या प्रकारे तव्यावर ह्या तेलातच भाजून घ्या. एका वेळी तेलात सहज मावतील एवढ्या शेंगा घाला. यावर झाकण ठेवू आणि 5 मिनिट मंद आचेवर आता आपल्याला ह्या फ्राय होऊन द्यायच्या आहेत. आता आपण हे झाकण काढू आणि ह्या शेंगांची बाजू आपल्याला पलटवून घ्यायची आहे. या प्रकारे बाजू टर्न करून घ्या. खात्रीपूर्वक सांगते, ज्यांना शेवगा आवडत नाही ते देखील खूप आवडीने हे शेवगा फ्राय खातात. तुम्ही तुमच्या भिशी पार्टीसाठी, किटी पार्टीसाठी हा शेवगा फ्राय बनवून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. आता या बाजूने देखील या शेंगा आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता ह्या शेवग्याच्या शेंगा मस्त फ्राय झाल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊ.
अगदी चटपटीत कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. हॉटेलमधील चमचमीत स्टार्टर तर सर्वांनाच आवडतात, पण घरच्या घरी बनवलेले हे हेल्दी पौष्टिक असे स्टार्टर देखील खाऊन बघा, अप्रतिम लागतात. उरलेल्या शेंगा देखील याच प्रकारे आपण तव्यावर भाजून घेऊ. कडेने थोडंसं तेल सोडूया. अतिशय चटकदार आणि कुरकुरीत असा शेवगा मसाला फ्राय तयार आहे. हा शेवगा मसाला फ्राय तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकतात किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी वरण भाताबरोबर देखील भाजी खायचा कंटाळा आला असेल, भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर चटपटीत असा हा शेवगा मसाला फ्राय खाऊन बघा. खिचडी बरोबर देखील मस्त लागतो, नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.